ज्येष्ठ गौरीची कहाणी पुरातन काळातील कथा आहे. एका नगरामध्ये नरहरी नावाचा एक गरीब ब्राह्मण राहत होता. दारोदारी भिक्षा मागून तो आपला उदरनिर्वाह करत होता. तो देवाची मनोभावे सेवा करत होता. कष्ट करायला तर तो कधीच पुढे मागे पाहत नव्हता. तरी त्याच्या घरी 18 विश्व दारिद्र्य होतं. त्यामुळे तो खूप दुःखी होता. त्याच्या मनात नेहमी येत असे की आपल्याकडे देखील इतरांसारखं धनधान्याची समृद्धी असावी, पण असं काहीच होत नव्हतं. पावसाचे दिवस सुरू झाले होते. भाद्रपद महिना आला. त्याच्या गावात सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. घरोघरी गणपती आले होते. आता गौरी येणार होत्या. गौरीच्या दिवशी त्याची मुलं अंगणामध्ये खेळत होती. तेव्हा त्यांनी पाहिलं की वाजत गाजत बायका गौरी आपल्या घरी घेऊन जात आहे. त्या बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून मुलं खूप आनंदित झाली आणि त्यांनाही वाटलं की आपल्या घरी देखील आपण गौरी आणल्या पाहिजे. मुलं घरी आली. त्यांनी आईला सांगितलं, आई गं, आई गं, आपल्या घरी देखील गौरी आणणं. तेव्हा मुलांचं बोलणं ऐकून ती देखील आनंदी झाली. पण थोडा विचार करून म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करू? गौरी घरी आणल्यावरती त्यांची पूजा अर्चना करावी लागते, घावन गाठल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो, पण आपल्या घरात तर काहीही नाही. तुम्ही बापाजवळ जा, त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा. सामान आणलं की आपण गौरी आणू. मुलं लगेच आनंदाने तेथून उठली, बाबाकडे आली आणि त्यांना बोलू लागली, बाबा बाबा, बाजारात जा आणि घावन घाटल्याचं सामान आणा, म्हणजे आई गौरी आणेल. मुलांचा उत्साह बघून बाबानं घरात चौकशी केली. तेव्हा त्याच्या बायकोनी सांगितलं की मुलं बाहेरील आनंदी वातावरण बघून आपण देखील गौरी आणावी असं म्हणत आहे, पण घरात काहीच नसल्यामुळे मी त्यांना तसं स्पष्ट सांगू शकली नाही, म्हणून मी त्यांना तुमच्याकडे पाठवलं. ते ऐकून तो बिचारा ब्राह्मण खूपच दुःखी झाला. तो विचार करू लागला, सोन्यासारखी मुलं आहे, पण आपल्याला त्यांचा हट्ट पुरविता येत नाही. गरिबीपुढे कोणाचीच काही चालत नाही. मागायला जावं तर काही मिळत नाही आणि मुलांचे दुःख बघवत नाही. त्यापेक्षा आपल्याला मरण आलेलं बरं, असा विचार करून तो उठला. देवाची प्रार्थना करू लागला. आता जीव द्यावा म्हणून निश्चय करून तो तळ्याजवळ जायला निघाला. तो अर्ध्या वाटेवर गेला तेव्हा त्याला एक म्हातारी सवाशीण भेटली.
तिनं त्याची विचारपूस केली तेव्हा त्या ब्राह्मणानं आपली सर्व हकीकत तिला सांगितली. म्हातारीनी त्याचं समाधान केलं, त्याला समजवून सांगितलं. त्याला आता म्हातारीच्या गोष्टी पटल्या. नंतर त्यानं तिची चौकशी केली तेव्हा तिनं सांगितलं की ती ही देखील एकटीच राहते, जिथे सहारा भेटेल तिथे राहते आणि मग पुढे जाते. त्या ब्राह्मणाला तिची दया आली. त्याने म्हातारीला घरी आणलं. त्यावेळी बाहेर अंधार पडू लागला होता. तो जेव्हा घरात पोहोचला तेव्हा बायको दिवा लावत होती. आपल्या नवऱ्यासोबत एका म्हाताऱ्या आजीला पाहून तिने विचारलं, या पाहुण्याबाई कोण आहे? तेव्हा नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. तिने आजीला आग्रहाने घरात घेतलं आणि पाणी दिलं. त्यानंतर आजीला काहीतरी खायला द्यावं म्हणून ती आत गेली आणि आंबील करते म्हणून थोड्याफार कण्या आहेत का पाहू लागली. आणि काय आश्चर्य! ज्यात मुठभर कणी मिळणं मुश्किल होतं ते मडकं आज पूर्ण कण्यांनी भरलेलं तिला दिसलं. तिला खूप नवल वाटलं. आनंदाने तिने हे सगळं आपल्या नवऱ्याला सांगितलं. त्याला पण खूप आनंद झाला. तिनं त्याची भरपूर पेज केली. सगळ्यांनी आज पोटभर पेज खाल्ली. त्यानंतर सगळे झोपी गेले. सकाळ झाली तेव्हा म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, लेका, मला नाऊ घालायला सांग. घावन घातल्यात कर, नाही म्हणू नको. ब्राह्मण तसाच उठला. तो घरात गेला आणि बायकोला हाक मारली, आजीबाईला नाऊ घाल. आपण उठून भिक्षेला गेला. त्या दिवशी त्याला पुष्कळ भिक्षा मिळाली. खूप सारा गूळ मिळाला. त्याने सर्व सामान आणलं. त्याच्या बायकोला देखील खूप आनंद झाला. बायकोनी सर्व स्वयंपाक केला. आजीला जेवायला दिलं. मूळबाळसुद्धा पोटभर जेवली. त्यानंतर म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर असं सांगितलं. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आजी, माझ्याकडे म्हशी नाहीत, पैसे नाही, तर दूध कोठून आणू आणि खीर कशी बनवू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खूट पूर, तितक्या दावी बांध. संध्याकाळी गोरस मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन त्यांना हाक मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल, त्याचं दूध काढ. ब्राह्मणाला आश्चर्य वाटलं.
पण त्याने तसंच केलं. संध्याकाळी गाई म्हशींना हाक मारल्या. जसा जितके खुटे बांधले होते तितक्या गाई म्हशी धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मण, नवरा बायको आणि मुलांना खूप आनंद झाला. ब्राह्मणाने त्याचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, लेका, आता माझी पोचती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला, आजी, तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोचती कशी करू? तुम्ही माझ्या घरात पाऊल ठेवलं आणि माझं घर समृद्धीने भरून गेलं. तेव्हा म्हातारी म्हणाली, लेका, तू घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काहीच कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौरी म्हणतात ती मीच. मला आज पोचती कर. मग ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांगा. तेव्हा गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावर टाक, मटक्यावर टाक, पेटीत टाक. असं केलंस म्हणजे कधीच काही कमी होणार नाही. ब्राह्मणाने बरं म्हटलं. तिची पूजा केली. गौरी प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळाच्या पाळी जाऊन दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्यानं धुवावे. ज्येष्ठागौर व कनिष्ठागौर म्हणून त्याची स्थापना करावी. दुसऱ्या दिवशी घावनगोड तर तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा. सवाष्णींची ओटी भरावी, त्यांना जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोलवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. ही आहे ज्येष्ठा गौरीची कथा.